महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
नायगाव तालुक्यातील मनूर या गावचे गजानन शिंदे यांनी आपल्या गावातील पांदन रस्त्यावरील अतिक्रमण हटवावे या मागणीसाठी गेल्या चार ते पाच महिन्यापासून सतत पाठपुरावा करत आहेत, परंतु कुठलीही दाद न मिळाल्यामुळे त्यांनी चार दिवसापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देऊन सांगितले की यावर जर कुठला तोडगा काढला नाही तर मी आत्मदहन करेल. आज त्यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु चार दिवस प्रशासनाने कुठलीही कार्यवाही किंवा त्यांच्याशी संपर्क साधण्याचा सुद्धा प्रयत्न केला नसल्याने आज त्यांना आत्मदहन करण्याची वेळ आली. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरच, कार्यालयाच्या अगदी केबिनजवळच त्यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी येथील नायब तहसीलदार आणि येथील चपराशी यांनी यांना रोखण्याचा प्रयत्न केला. दोन पोलीस कर्मचारी होते, यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी आपल्या अंगावर पेट्रोल आणि डिझेल अंगावर टाकून घेतले. यावेळी चित्रीकरण करत असलेल्या पत्रकारांना या दोघांनीही म्हणजेच नायब तहसीलदार आणि येथील कर्मचारी यांनी या चित्रीकरण करणाऱ्याला धमकावण्याचा प्रयत्न केला, मोबाईल हिसकावून घेण्याचाही प्रयत्न केला आणि मोबाईल हिसकावून घेतला. हा सर्व एकंदरीत प्रकार पाहता काय चाललंय नांदेड जिल्ह्यामध्ये याचा आता प्रश्न पडला आहे.